अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, आज एक अशा महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत का जो विषय सुरुवात होताना, सुरुवात झाली त्या टायमाला योग्य होता. ज्यावेळेस काही कार्य केले आणि विषय पूर्णपणे विस्कळीत झाला, तर तो विषय म्हणजे सवारी येणं आणि गेनमाळ गुरुदीक्षा करणं. मित्रांनो, जोपर्यंत गेनमाळ होत नाही, गुरुदीक्षा होत नाही, तोपर्यंत कित्येक बांधवांच्या भगिनींच्या शक्ती सवारी योग्य त्या मार्गाने, योग्य त्या सामर्थ्याने, योग्य त्या दिशेने वाटचाल करत असते, पाऊल उचलत असते. त्यांच्या जीवनात कुठलाही दोष नसतो, कुठलाही क्लेश नसतो, कुठलंही दुःख नसते, जीवन आनंदी असतं. आणि तोच व्यक्ती आनंदानं लाख 2 लाख जो काही खर्च येतो तो खर्च करून आपल्यावरती येणाऱ्या देवीचे वाऱ्याचं, सवारीचं गेनमाळ किंवा गुरुदीक्षा करून घेत असतो. मग आनंदानं पार पडलेलं कार्य हे दुःखात का बदल होतो? मग याचं दुःखात बदल होण्याचं नेमकं कारण काय? कारण प्रत्येक व्यक्ती जर आनंदानं कार्य करतो, लाख 2 लाख तो खर्च करतो, म्हणजे कुठं ना कुठं काहीतरी गोंधळ आहे, ज्या गोंधळामुळे, ज्या चुकी अपराधामुळे तीच जी आनंदात येणारी सवारी होती, शक्ती होती, जो आनंदाचा क्षण होता, तोच दुःखात बदल होतो. आपण काही विसरलो आहात का? आपण कोणत्या गोष्टीचं ध्यान ठेवत नाही का? की आपण लक्षच देत नाहीत? जो सुरुवातीला काळ होता, जो सुरुवातीचा आनंद होता, तो देवाचा होता, हे कधी जाणलं का? याच्यावरती कधी विचार केला का? आणि ज्यावेळेस आपण त्याच देवाचं पैसे देऊन कार्य करून घेतलं आणि तो क्षण हा दुःखात बदलला, असं का घडतं? कोण दोषी आहे? ज्या व्यक्तीवरती देवाची सवारी येत होती तो व्यक्ती, ज्याने लाखो रुपये खर्च करून गेनमाळ गुरुदीक्षा करून घेतली तो व्यक्ती, की ज्याने ते करायला लावलं तो व्यक्ती?
म्हणजे सरळ सरळच जो व्यक्ती गेनमाळ होऊपर्यंत, गेनमाळ करण्या अगोदर तुम्हाला योग्य योग्य असं म्हणत असतो, तुमचं चांगलं आहे, शक्ती अशी येते, शक्ती तशी येते, तुमचा हा देव आहे, तुमचा तो देव आहे, तुमचं असं होणार आहे, तुमचं तसं होणार आहे, तुम्ही हे करू शकता, तुम्ही ते करू शकता. आणि अचानक कार्य करून घेतल्यानंतर, गेनमाळ गुरुदीक्षा घेतल्यानंतर महिना, 2 महिने, 6 महिने त्यानंतर असं काय होतं अचानक का जी सवारी, जी शक्ती योग्य त्या पद्धतीने त्या साधकाला मार्गदर्शन करायची, आनंदाने त्याच्या शरीरावरती यायची, त्याच्या घरात दारात नांदायची, त्याचं मंगल मंगल करायची, प्रत्येक कार्य त्याचं आनंदानं सुखानं व्हायचं. आणि गेनमाळ गुरुदीक्षा करून घेतल्यानंतरच, गुरु धारण केल्यानंतरच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला, त्याची परिस्थिती खूप खालावलेली झाली, तो आता गंभीररित्या पूर्णपणे एक वेडा असल्यासारखा होतोय. त्याच्या मनातले विचार जात नाहीत, शंका जात नाहीत, त्याच्या प्रश्नांचं निवारण होत नाही. जो व्यक्ती त्या <clears throat> गुरु महात्म्यांनी लोकांची पीडाबाधा जनकार्यासाठी तयार केलेला असतो, जी शक्ती लोककल्याणासाठी, लोककार्यासाठी गेनमाळ गुरुदीक्षा घेऊन किंवा देऊन तयार केलेली असते, त्याच <clears throat> शक्तीचं कार्य थांबतं, त्याच व्यक्तीवरती दुःखाचा डोंगर कोसळतो. म्हणजे येथे विचार करण्याची गरज आहे. नेमकं समाजात जोही आज गुरु होऊन बसलेला आहे त्या व्यक्तीकडं खरंच ज्ञान आहे का? गुरु होण्याची पात्रता आहे का? त्याच्या शरीरावरती जी शक्ती येते ती शक्ती त्या गुरुच्या पदाच्या योग्यतेची आहे का? त्या व्यक्तीला तिनं ते सामर्थ्य, ती कृपा पुरवलेली आहे का? मित्रांनो, गुरुचे खूप प्रकार आहेत. प्रमुख तर 6 गुरु आहेत. आध्यात्मिक गुरु, ज्ञानरूपी गुरु, आत्मिक गुरु, शक्तिरूपी गुरु, शक्तिपात करणारा गुरु. गुरु भरपूर आहेत. अनेक गुरूंचे सामर्थ्य वेगवेगळे आहेत. फक्त गेनमाळ आणि गुरुदीक्षा घेताना किंवा ते <clears throat> कार्य करताना तुमच्या शक्तीला किंवा तुम्हाला गुरु कोणत्या रूपाचा, स्वरूपाचा, कोणत्या सामर्थ्याचा हवा आहे हे तुम्ही जाणत नाही. ठीक आहे, आनंदाच्या क्षणानं तुम्ही हे सर्व कार्य करत असाल, समोरच्या व्यक्तीनं थोडंफार काही गोष्टींचं <clears throat> तुम्हाला मार्गदर्शन केल्यानं तुम्ही हे करून घेत असाल, पण ते करण्या अगोदर थोडासा तरी विचार करा. म्हणजे तुमचं जीवनात कुठलाही दुःख दारिद्र्य येणार नाही, तुमची शक्ती तुमच्यावरती नाराज होणार नाही.
शक्तीला ज्या पात्रतेचा, ज्या योग्यतेचा गुरु हवा आहे तो जर गुरु धारण झाला, तो जर गुरु मिळाला तर तुमचं कल्याणच होईल, वाईट मात्र होणारच नाही. तुमच्यासमोर कुठलेही प्रश्न येणारच नाही, तुम्ही कोणत्याही प्रश्नात अडकणारच नाही. आणि जर असे झालेले असेल, असे होत असतील तर आपल्या गुरु महात्म्याशी योग्य त्या पद्धतीने चर्चा करून त्या प्रश्नाचं निवारण करावं. अन्यथा जे झालं ते सोडून देऊन किमान उर्वरित पुढचं जीवन, पुढचं आयुष्य तरी सुखी कसं करता येईल ह्याच गोष्टीचा विचार करावा आणि योग्य त्या गुरुच्या सानिध्यात जाऊन, योग्य त्या व्यक्तीच्या सानिध्यात जाऊन त्याला पूर्णपणे जाणून मगच कार्य करा. त्याची कार्यक्षमता जाणा. त्याच्याकडे जो व्यक्ती पेशंट म्हणून किंवा त्याच्याकडे जो व्यक्ती निवारण करण्यासाठी येतो तो व्यक्ती किती आनंदी, किती दुःखी व हा व्यक्ती त्याचं कार्य कसं करतो, कोणती पद्धत, कोणता उपाय, कोणता माध्यम तो आजमावतो, कोणत्या पद्धतीनं रीतीनं तो त्याचं कार्य करून त्याला सुखी करतो, त्याला त्या प्रश्नातून अडीअडचणीतून बाहेर काढतो, हे बघा. किमान 2-4 वेळेस तरी हे बघा आणि मगच त्या व्यक्तीला गुरु धारण करण्याचा मनाचा किंवा त्याला गुरु माना किंवा गुरु करा, तर तयारी करा. आनंदाच्या भरात किंवा कुठल्याही मोहमायाच्या पोटी किंवा कोणी काही सांगितल्यानं चुकीच्या पद्धतीनं गेनमाळ किंवा गुरुदीक्षा करू नका. खूप प्रश्न आहेत, खूप लोकांच्या समोर ह्या पीडाबाधा ह्या अशा पद्धतीनं पैसा खर्च करूनही पण वेळही वाया गेलेला आहे, पैसाही गेलेला आहे आणि आता दुःखही जीवनामध्ये आलेलं आहे. तर विनंती करतो ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जो प्रश्न विचारताल मी त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. अलकादेश, जय गुरु गोरखनाथ.